आज आपण आलतो म्हासुर्णेच्या मैदानात आणि म्हासुर्णे मैदानात कोणकोणती बैल सेमी फायनल साठी पात्र ठरलेत बघूया. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ती बुरकवडीकरांचा रामा सुद्धा मित्रांनो सेमी फायनल साठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार, नाव काय तुझं?
नमस्कार. संकेत कदम.
भैया आज कुणाबर होता रामा?
शिरवलीच्या चिक्यावर.
चिक्या होता का? चांगलं नियोजन केलंय दादा, चांगली गाडी पळाली.
हो. हो.
या आधी कोणकोणत्या मैदानात राहिला रामा?
आम- खोंड आत्ता आम्ही दोनच मैदान, दोन तीन मैदानं काढला बाहेर.
हा.
जरा खोंड खालनं वाशी आहे ना, त्यामुळे दोन मैदानं बाहेर गेला. एका मैदानात एका मैदानात मार खाल्ला.
हम्म हम्म म्हणजे आज तिसरंच मैदान, तिसऱ्या मैदानातच गट पास करून दिला आहे ना?
तिसऱ्या मैदानात आज गट काढला. हो. हो.
आज कशी भाई, आज एवढं प्रेक्षक बघताय, खूप चॅलेंज आहे आज आहे ना?
हो. हो.
त्यात पण तुम्हाला गट पास केला.
केला.
वासराचं वय काय हो भैया?
वासराचं वय असेल एकोणीस महिने, अठरा एकोणीस महिने.
एकोणीस महिन्याचा आहे का?
हो.
शुभेच्छा भाई तुम्हाला आज सेम फायनल आणि फायनल असं.
हो, धन्यवाद, धन्यवाद. हो हो.
सावळीकरांचा सूर्यापिन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र आहे बघा म्हासुर्णे मैदान.
काय बोलू?
दादा नमस्कार, निवांत बसलाय?
हो नमस्कार. हो, आता काय करायचं, बसलोय आपला.
आज कुणा बरं होतं वासरू?
आज वासरू काढतोच पालनानं पायरा केला होता.
हा, चांगली पाहिल दादा गाडी आज.
अं, रामोशीवाडीचं बैल होतं, खोंड होतं बारकं. हो, रामोशीवाडीचं.
रामसवाडीचा होता का? चांगली पाहिल दादा गाडी आज.
हो, चांगली पळाली.
आज दादा गाडीचं स्पीड खूप लागलं
हो, भगवंताचा आशीर्वाद, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे माझ्या.
आहे ना? कितव्या गटात पाहिली?
पाचव्या गटात पळाली, चार नंबर तासावर पळाली.
पाचव्या गट, चार नंबर तास.
हम्म.
चांगली पळाली दादा गाडी आज गुलालातले.
एक नंबर गाडी पळाली. हो.
शुभेच्छा दादा तुम्हाला सेम फायनल.
हो, धन्यवाद धन्यवाद.
करांचा भुंगा सुद्धा मित्रांनो सेम फायनल साठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार, कितव्या गटात गाडी पाहिली?
नमस्कार. सतराव्या गटात.
सतराव्या. चांगली पाहिली दादा गाडी आज.
हो हो चांगलं.
आज कुणा बरं होता भुंगा?
त्या ह्याच्या रेटरे सर पैलवान बदन पैलवान.
रेटरिया सरच्या बरं का? पैलवानांच्या. चांगली गाडी आज नियोजन चांगले केलंय दादा, मोठं नियोजन केलंय.
चांगला आहे. हो, पाहिल्या.
यादी पाहिल्या गाडी? पाहिल्या ना?
हा, पाहिलं.
कोणकोणत्या मैदानात राहिली गाडी?
नाही, ती गाडी गट काढल्याला शेमील नाही गाडी पळवली, पाया लागल्या मग पहिलं.
सेमीला पाया लागलेलं का? त्यानंतर आजच आज दादा गाडी गुलालातले स्पीड लागलं दादा आज गाडीला खूप.
आजच. हा, गोलाला शंभर टक्के हाय.
शुभेच्छा तुम्हाला आज सेम फायनल आणि फायनल असो.
धन्यवाद धन्यवाद. हां.
करांचा काजल पिन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र आहे बघा म्हासुर्णे मैदानात. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. सचिन डोंगरे.
आज कुणा बरं होता काजल?
मायणीचं वासरू होतं.
मायणीच वासरू होतं की. आधी पाहिल्या गाडी?
हं?
यादी पाहिल्या गाडी?
नाही नाही, पहिल्यांदाच त्या
पहिल्यांदाच पाहिली का गाडीला? दादा स्पीड खूप लागला आज.
स्पीड आहे.
कितव्या गटात होती?
तेरा.
तेराव्या.
हां.
आज दादा गाडी गुलालातली, चांगली पाहिली गाडी दादा.
हां. गाडीचं.
शुभेच्छा तुम्हाला सेम फायनल आणि फायनल सुद्धा.
Thank you.
खेडकरांचा संभापिन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र आहे. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. प्रशांत यादव.
आज कुणा बरं होता?
नाव काय बैलाच्या? अरे बैलाचं नाव?
संभा.
रोना रोना बरं होता का दादा? गाडी चांगली पाहिली आज है ना? किती वेळ गटात होती? अकरा नंबर का? गाडीला दादा स्पीड खूप लागला आज, स्पीड खूप लागलं गाडीला. शुभेच्छा दादा तुम्हाला आज. लोकांचा ड्रोन आपण मित्रांनो सेमी फायनल साठी पात्र आहे म्हासुर्णे मैदानात. भाई नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं होता?
कापूस साहेब.
कापूसखेडचा बैल आहे का दादा? गाडी चांगली पाहिली आज. किती वेळ गटात होता?
अकराव्या गटात होता.
अकराव्या. आज अं, गाडीला दादा स्पीड खूप लागला आज. कसं लावलेलं नियोजन काय?
हो, लय लागलं. नियोजन हे झालं की पंधरा दिवस अगोदर नियोजन लावलेलं.
हा, यादी पाहिल्या गाडी?
ही पळाले की पेडगाव मध्ये.
पेडगावला पाहिल्या. प्रत्येक मैदानात गट पास आहे गाडी.
सगळं हो
गाडीला दादा स्पीडच लागतंय या है ना?
हो, त्या पण बैलाला स्पीड जास्त आहे,
शुभेच्छा तुम्हाला आज. हा, स्पीड लागलं दादा गाडीला आज.
जास्त स्पीड लागते त्याला. हा, चालतंय.
गाडी गुलालातली आहे भाई आज.
हा, चालतंय, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आज. करांचा जलवा सुद्धा मित्रांनो सेमी फायनल साठी पात्र ठरलाय म्हासुर्णे मैदानात. भैया नमस्कार.
नमस्ते.
आज कुणाबर होता जलवा?
माहिती सोबत.
आज मोठं नियोजन आहे है ना?
होय.
यादी पाहिल्या गाडी?
पाली विंगमध्ये एक नंबर गेला.
विंग मध्ये एक नंबर केलता गाडीला आहे ना दादा?
हां हां.
गाडीला आज गॅस लय लागला आज दादा.
होय, चांगली पाली गाडी.
गा- गुलालातली गाडी आहे ना?
हाय हाय.
आज दादा मोठं नियोजन केलं.
होय, मोठं केले. आधी पाली गाडी त्याच्यावर केली नाही.
हा, स्पीडच खूप लागतंय दादा गाडीला, गटून पळते गाडी एकदम.
होय, चांगले का पाहिजे. होय होय.
शुभेच्छा दादा तुम्हाला सेमी फायनल आणि फायनलला सुद्धा.
धन्यवाद. धन्यवाद.
पुणेकरांचा शंभू सुद्धा आज सेमी फायनल साठी पात्र आहे बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबर होता शंभू?
आज अ, सुधीर फरते कडेगावकरांचा वजीर.
वजीर बर होता का?
हां.
आज दादा चांगलं नियोजन आहे.
हो, चांगलं नियोजन आहे. घरचं मैदान आहे, चांगलं नियोजन केलं आहे.
हा, गाव कुठलं ह्याच?
म्हासुर्णे.
मासुरण्याचाच आहे का? आज दादा वजीर चांगला पळतो, गाडीला दादा स्पीड खूप लागला आज
हो, चांगलं चांगलं लागलं गट चांगल्या दोन तीन छकड्यानं पास केले.
आहे ना?
हो, दहाव्या गटात गाडी पळल्या.
कितव्या गटात होता? दहाव्या गटात पळाला बघा.
हो,
शुभेच्छा दादा तुम्हाला आज सेमी फायनल साठी.
चालतं, धन्य धन्यवाद.
मित्रांनो महिब्या रुस्तम हिंद आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. भैया नमस्कार.
नमस्ते.
भैया गाडीला स्पीड म्हणून स्पीड लागला आज आहे ना?
चांगली पडली गाडी.
विंग मध्ये एक नंबर केलता ह्या गाडीला.
हो, तीच गाडी पळवली.
आज दादा तीच गाडी पावली. आज दादा चांगलं नियोजन केलंय सरांनी है ना?
हो.
आज कुणाबर होता महिब्या?
जलवा.
जलवा. या आधी कोणकोणत्या मैदानात पळाले?
विंगाच पळवली पहिल्यांदा.
पहिल्यांदा विंग आणि आजच.
आजच.
आज दादा गाडी गुलालात राहणार है ना?
हो, आभारी आहे.
बऱ्याच दिवसानंतर का आला महिब्या आज?
हो, बऱ्याच दिवसानंतर.
ते मातीशिवाय जरा पळवायला आम्ही वाईट थोडं हे करतो.
हा, सर सर डोक्यानंच पळवतेत है ना, त्याच्या पायाला लागल्यापासून सर.
मऊ असले की जरा पायाला लागल्यापासून जरा लई त्याच्याकडं आम्ही आता मातीची चालू होईपर्यंत ते दुखण्यातनं कवर होईस तर जास्त हे नाही, फक्त आपलं घरात जरा दबावायला लागला की मग एक मैदान धरायचं पंधरा वीस दिवसानं, पंधरा वीस दिवसानं असं करतो.
हा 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 सर दादा तुम्ही नियोजनानच काढताय, त्यामुळे महिब्या तुम्हाला सर नाराज कधी करत नाही.
त्याने नाराज म्हणजे आमचं अं, सदा मास्तरला ओळखायचं काम त्यानं दुधात दात होतं तवाच केलं.
प्रवास केला है ना,
त्यामुळे आता त्याच्याकडं काय मला अं, त्याने काय म्हण- हा, बसून राहिला तरी मला काय त्याचं वाटणार नाही.
अपेक्षा नाही. हा है ना? शुभेच्छा दादा तुम्हाला आज semi final आणि फायनलला सुद्धा.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
त्याचा भुयार सुद्धा सेमी फायनल साठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार.
बुयाल बुयाल. हां नमस्कार, बोला.
बैलाचं नाव काय?
बुयाल.
भुयाल. आज कुणा बरं होता?
सुळेवाडीकरांच्या माणिकभर.
माणिक बर होता. चांगली पाहिली दादा गाडी, एक नंबर तासा होती का?
हो, चांगली पळाली. हा, एक नंबर बाहेर नव्हती.
आज कितव्या गटात पाहिला?
सातमध्ये तीन नंबर तासावर पळाली.
सात मध्ये का?
हां.
आज दादा गाडीला स्पीड खूप लागल है ना?
स्पीड लागली, चांगलं लागलं.
आज दादा गाडी गुलालातली आहे.
धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
सुळेवाडीकरांचा माणिक सुद्धा आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय म्हासुर्णे मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबर होता माणिक?
आज लेंगरेज बैलाबरोबर पळाला, सातव्या गटात गाडी पळाली.
सातव्या गटात.
एक नंबर तासावर गाडी पळाली.
चांगली पाहिली दादा गाडी, पब्लिकनं पाहिली.
हो, गाडी पब्लिकने पळाली गाडी.
आज दादा गाडी स्पीड खूप लागली.
चांगलं चांगलं लागलं. होय.
यादी पाहिल्या गाडी?
नाही पळाली, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदा चांगलं नियोजन लावलंय आज है ना?
होय, चांगले नियोजन आहे.
कसं लावलंय? शेजार, गावच्या शेजारच.
होय, ड्रायव्हर नियोजन केले.
हा, ड्रायव्हरने चांगली पाहिली गाडी आज.
हां, धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, खंड्या सुद्धा आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा म्हासुर्णे मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
गाडीला भैया स्पीड खूप लागला आज.
होय.
आज कुणा बरं होता?
ती भवानगरचा पिस्टन.
पिस्टन बरं होता.
हां.
आज दादा कसं नियोजन लावलं का
ते लावलं घरच्यांनीच.
घरच्यांनीचा? चांगली गाडी पाहिली आज. कितव्या गटात होती?
सहा नंबर.
सातव्या. दादा गाडीला स्पीड खूप लागला आज, गाडी गुलालातली.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आज.
चालतंय.
मित्रांनो, बकासुर सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय म्हासुर्णे मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
हो.
किती वाजता आलता काय?
आता नऊ वाजता होतो.
नऊ वाजता. आज आज कोणाबर होता आपला बाक्या?
शिवगड.
शिवबर. शिवचं गाव कुठलं?
आमच्या तिकडंच आहे मोठं.
तुमच्या तिकडचाच आहे का? यादी पाहिल्या गाडी?
खेडच्या. नाही, पहिल्यांदा पळाला.
पहिल्यांदाच पाहिली. कशी पाहिली गाडी आज?
चांगले पळाले.
चांगली पाहिली है ना? आज कितव्या गटात होता?
दोन नंबर.
दोन नंबर.
हो.
आज दादा गाडीला स्पीड खूप लागला है ना?
हो, चांगलं पळाले.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
विटा भवानीनगरकरांचा पिस्टन सुद्धा आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय म्हासुर्णे मैदानात. दादा नमस्कार. आज कुणाबर होता पिस्टन?
खंड्यासन खंबा.
खंबायाच्या खंड्या संघ. यादी पाहिल्या गाडी?
नाही.
पहिल्यांदाच पाहिली का? आज दादा कितव्या गटात होता पिस्टन?
सहा नंबर.
सहा नंबर. आज दादा गाडीला स्पीड खूप लागलं है ना? आज दादा गाडी गुलालातले है ना?
हाय की.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार. नाव काय तुमचं?
भोसले.
आज कोणती बैल घेऊन आलाय?
पाखऱ्या बैल.
पाखऱ्या. पाखऱ्याच गाव कुठलं?
गोरेगाव.
गोरेगाव. आज कुणाबर आहे पाखऱ्या?
पुष्पा.
पुष्पाबर आहे. शुभेच्छा तुम्हाला दादा. आणि बलमा सुद्धा मित्रांनो आज म्हासुर्णे मैदानात सेमी फायनल साठी पात्र आहे ते बघा. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
योगेश पोळ.
आज कशी पाहिली गाडी?
एक नंबर गाडी पळाली.
गाडी स्पीड दादा खूप लागलं.
जाग्यात तळापासून
आज दादा घरचंच नियोजन केलंय. कसं केलं नियोजन घरचं काय?
नियोजन आमची गाडी घरची
हा, घरचीच गाडी पळत. यादी पाहिल्या का?
हो, पाहिले की
यादी पाहिल्या. कोणत्या मैदानात राहिली?
बिनजोडला पळाले परवा
बिनजोडला परवा दिवशी गुलाल घेतलाय. आज घरचं नियोजन लावलं. मैदान कसं आहे आज काय?
एक नंबर.
एक नंबर आहे ना? पळा येतोय बैलांना.
आज दादा गाडी गुलालातले है ना, शुभेच्छा दादा तुम्हाला आज. करांचा भुंगा सुद्धा मित्रांनो सेमी फायनल साठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार, कितव्या गटात गाडी पाहिली?
नमस्कार. सतरावा गट आहे.
सतराव्या. चांगली पाहिली दादा गाडी आज.
हो हो चांगलं.
आज कुणा बरोबर होता भुंगा?
त्या ह्याच्या रेटरे सरजा पहिलवान बदन पहिलवान.
रेटरिया सरजा बरोबर पैलवानांच्या. चांगली गाडी आज, नियोजन चांगले केलंय दादा, मोठं नियोजन केलंय.
चांगला आहे. हो पाहिल्या.
यादी पाहिल्या गाडी? पाहिल्या ना?
हा पाहिलं.
कोणकोणत्या मैदानात राहिली गाडी?
नाही ती गाडी गट काढलेला शेमील नाही गाडी पळवली, पाया लागल्या मग बैल.
सेमीला पाहायला लागलेलं का? त्यानंतर आजच आज दादा गाडी गुलालातले स्पीड लागलं दादा आज गाडीला.
आजच. हा गोलाला शंभर टक्के.